नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे एकतीस डिसेंबर, वार आहे रविवार आणि आज वर्षातीलशेवटचादिवस आहे. म्हणजे आज दोन हजार तेवीस हे रात्री बारा वाजता संपणार आहे आणि बारा वाजल्यापासून दोन हजार चोवीस हे नवीन वर्ष लागणार आहे. तर बऱ्याच जणांची न्यू इयरची तयारी चालू असेल, काही यांची तयारीसुद्धा झाली असेल, खूप सारे प्लॅनसुद्धा तुम्ही केले असेल की न्यू इयर हे कसं साजरं करणार आहे, कसं सेलिब्रेशन करणार आहे. तर अशा बऱ्याच तयाऱ्या तुमच्या झाल्या असेल. तर आपल्याला हे न्यू इयर जे आहे ते चांगलं सेलिब्रेशन तर करायचं आहे, परंतु त्यासोबत आपल्याला काही स्वामींची सेवासुद्धा करायची आहेत आणि आपल्या घरामध्ये काही उपायसुद्धा आपल्याला या दिवशी करायचे आहे. तर पहा, आज तुम्हाला जर शक्य झालं तर आवर्जून आपलं स्वामी समर्थांचं जे स्वामी चरित्र जे आहेत त्यामध्ये एकवीस अध्याय असतात आणि हे तुम्ही आज दिवसभरामध्ये किंवा रात्री बारा वाजेपर्यंत कधीही वाचू शकतात. दोन दोन अध्याय वाचा, तीन तीन अध्याय वाचा, एकाच बैठकीमध्ये वाचले पाहिजे असं नाही, तर तुम्ही दिवसभरामध्ये कधीही वाचू शकता. तुम्हाला जेव्हा वेळ भेटेल तेव्हा तुम्हाला वाचायचे आहे, जेणेकरून स्वामींचा आशीर्वाद, स्वामींची कृपा ही सदैव आपल्यावरती राहील. तसेच आपल्याला संध्याकाळी एक उपायसुद्धा करायचा आहे. संध्याकाळी आपल्याला सहा नंतरनं रात्री बारा वाजेपर्यंत तुम्ही कधीही करू शकतात. तर बघा, हा उपाय जो आहे तर तो आपल्या घरामध्येच आपल्याला करायचा आहे. आपल्या घरातले दोष, भांडणे, अडचणी, क्लेश जे आहेत, नकारात्मकता यासारख्या गोष्टी ज्या आहेत त्या दूर करण्यासाठी आपल्याला करायचं आहे. जरी दोन हजार तेवीसमध्ये आपल्यासोबत अनेक अडचणी आलेल्या असतील किंवा काही अडचणी असेल तर या दूर करण्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे, जेणेकरून दोन हजार चोवीस हे आपल्यासाठी सुख, समाधानाचं आणि ऐश्वर्याचं जावो. यासाठी आपल्या घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी हा अतिशय प्रभावी उपाय जो आहे तो आपल्याला संध्याकाळी करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी जी असते तर ती पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि आपल्या देवघरामध्ये आपला दिवा लावायचा आहे, अगरबत्ती लावायची आहे आणि देवघरासमोर ही पिवळी मोहरी जी आहे ती आपल्या हातामध्ये घेऊन बसायची आहे. उजव्या हातामध्ये आपल्याला मूठभर अशी पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि एक अगरबत्ती लावायची आहे. यानंतर ना आपल्याला काय करायचं आहे बघा, श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुस्तकामध्ये जे कालभैरव अष्टक दिलेलं आहे तर त्याचं तुम्हाला तीन वेळा पठण करायचं आहे.
कालभैरव अष्टक हे नकारात्मकता, घरातले दोष, क्लेश हे दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचं मानलं जातं आणि यामुळे आपल्याला ती पिवळी मोहरी हातात घेऊन आपल्याला हे तीन वेळा कालभैरव अष्टक म्हणायचं आहे. आणि यानंतर काय करायचं आहे, जी अगरबत्ती आपण लावलेली होती त्याची जी पण ती विभूती पडेल, जे अंगारा आपण त्याला म्हणतो, तर तो तुम्हाला त्या पिवळ्या मोहरीवरती घ्यायचा आहे. आणि यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या संपूर्ण घराच्या कोपऱ्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. आपला हॉल असेल, बेडरूम असेल, किचन असेल, बाल्कनी असेल, सगळ्या घरांच्या कोपऱ्यामध्ये आपल्याला असं टाकून द्यायचं आहे. हे टाकण्याच्या अगोदर आपलं घर झाडून घ्यायचे आहे आणि यानंतर ही मोहरी आपल्याला टाकायची आहे, जेणेकरून आपण ही मोहरी टाकल्यानंतरनं आपल्याला घरं ही झाडता येणार नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी सोमवारी तुम्ही सकाळी झाडू घेऊन हे घर तुमचं स्वच्छ करू शकतात. त्याचबरोबर तुम्हाला आज संध्याकाळी आपल्या घरामध्ये मोठ्या आवाजामध्ये हनुमान चालिसा जे आहे ते सुद्धा लावायचं आहे किंवा तुम्हाला मोठ्या आवाजामध्ये तुमचं उच्चार जे आहे ते चांगले होत असतील हनुमान चालिसा वाचताना तर तुम्ही स्वतः मोठ्या आवाजामध्ये सुद्धा वाचू शकतात. परंतु हे उच्चार तुमचे स्पष्ट होत नसेल तर तुम्ही एखाद्या मोबाईलवरती यूट्यूबला तुम्ही मोठ्या आवाजामध्ये हनुमान चालिसासुद्धा तुमच्या घरामध्ये तुम्हाला लावायचे आहे. त्याचबरोबर आज संध्याकाळी आपल्या घरामध्ये कापूर आणि लवंगा यासुद्धा आपल्याला जाळायच्या आहेत आणि याचा धूर संपूर्ण आपल्या घरामध्ये फिरवायचा आहे. तसेच आपल्या घरामध्ये आज आणि उद्या कोणत्याही प्रकारची भांडणं करू नका, कटकटी करू नका. तसेच उद्याचा नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे, चुकूनही कोणाला उधार पैसे देऊ नका. तसेच आपल्या घरामध्ये काही तुटलेल्या फुटलेल्या वस्तू असतील, काही प्लास्टिकचे काचेचे तुटलेले भांडे असेल तर ते सुद्धा आपल्याला आजच घराच्या बाहेर काढायचे आहेत. बंद पडलेली घड्याळ असेल तर तिचं दुरुस्त करून घ्या किंवा नवीन घड्याळ आणा, ते जुनं बंद पडलेलं घड्याळ हे घराच्या बाहेर काढा. तसेच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे कॅलेंडर आहे, जुनं कॅलेंडर, तर ते तुम्हाला आजच तुरंत काढून घ्यायचं आहे आणि नवीन कॅलेंडर आपल्याला लावायचं आहे. हे जुनं कॅलेंडर आपल्या वर घरामध्ये इकडे तिकडे कुठेही भिंतीला अडकवून ठेवायचं नाही, ते गोळा करून एखाद्या कोपऱ्यात ठेवून द्या किंवा तुम्ही बाहेर फेकून दिलं तरीसुद्धा चालेल. जुनं कॅलेंडर जे आहे ते घरामध्ये ठेवल्यामुळे वास्तुदोष निर्माण होत असतात, यामुळे ते कॅलेंडरसुद्धा आपल्या घराच्या बाहेर काढायचं आहे. तसेच बघा, उद्या नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे, तर उद्या सकाळी तुम्ही आंघोळ वगैरे केल्यानंतर ना आपल्या स्वामींच्या मंदिरामध्ये नक्की जाऊन या किंवा तुम्हाला जे मंदिर जवळ असेल, जिथे तुम्हाला जाणं शक्य असेल त्या मंदिरामध्ये जाऊन नक्कीच दर्शन करून या आणि प्रार्थना करा देवाकडे की माझं नवीन वर्ष हे खूप चांगलं सुखा समाधानाचं जाऊ दे, अशी नक्कीच तुम्ही प्रार्थना करा.
तसेच कालच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत दोन उपाय शेअर केलेले आहेत, तर ते सुद्धा तुम्हाला करायचे आहेत. आपल्या घरावरून आपले एक पाणी असेल नारळ हे वळून टाकायचं आहे आणि घरातल्या व्यक्तींवरून आपल्याला कापूर उतरून आपल्याला तो जाळायचा आहे. दोन्हीही उपाय अतिशय प्रभावी आहे, ते सुद्धा आपल्याला करायचे आहे आणि हा पिवळ्या मोहरीचा उपाय सुद्धा आपल्याला करायचा आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.